पिंकीचा विजय असो. मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सुशीला आता सगळ्यांना म्हणत असते की बघितलं, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की तिच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. ती मुलगी कशी आहे ती मला चांगलीच माहिती आहे, पण तुम्ही मात्र तिचं काही ऐकलं नाही. आता तरी सांगते ऐका, घराबाहेर काढा तिला. तिला या घरामध्ये ठेवण्याची काहीच गरज नाही आहे. बघितलंच ना तिच्या घरामध्ये राहण्याने काय झाले ते, माझ्या लेकाचं काय झाले ते. आणि माझ्या लेकाला हाताशी धरून तिने खूप काही काम करून घेतले, पण आता माझ्या लेकाची कशी अवस्था झाली. माझ्या लेकाबद्दल मी किती स्वप्न पाहिली होती, पण सगळी सगळी त्या पोरीने धुळीस मिळवली आहेत. म्हणूनच सांगते आता तरी सुधारा आणि तिला घराबाहेर काढा. मला त्रास होतो या सगळ्याचा. माझा मुलगा किती त्रासात आहे ते मला माहीत आहे. त्यावेळेला आता इथे लगेचच पुढे तिला छबी म्हणते की अगं आई शांत हो, नाहीतर तुझा ब्लड प्रेशर वाढेल. तेव्हा मग ती म्हणते की कशाला वाढू देत ना, काय होते, एकदाची मी गेली तर बरंच होईल. तेव्हा मग चित्रा म्हणायला लागते की असं बोलू नका सासूबाई, काही झालं तरी मला तुमची गरज आहे. तितक्यात समोरून धनंजय आणि पिंकी येतात. त्यानंतर पिंकी आल्याबरोबर आता विचारायला लागते की काय झालं, माझ्या लेकाबद्दल काय झालं. तेव्हा आता लगेचच पुढे धनंजय म्हणू लागतो की आम्ही वकील साहेबांशी बोललो आहे आपल्या, पण तेव्हा मग आता सुशीला म्हणते की पण काय झालं. तेव्हा धनंजय म्हणतो की आजचा दिवस तरी तिकडेच राहावं लागणार आहे युवराजला. तेव्हा मग सुशीला म्हणते की काय म्हणजे माझा लेक आजचा दिवस त्या तुरुंगात राहणार आहे, असं म्हणून तिला आता वाईट वाटू लागतं. तितक्यातच तिथून पिंकी आता बाजूला रडत रडत पळून जाते आणि सुशीला म्हणते की आत्ता तर मी या मुलीला सोडणार नाही, हे सगळं त्या मुलीमुळे होतं आहे ना, मग मला तिला आता बघायचंच आहे, ती आता कशी या घरात राहते ना तेच मी बघते, असं म्हणून ती आता तिच्याकडे पळायला लागते. पिंकी आता तिच्या रूममध्ये येऊन रडत असते. त्यानंतर तिथे सुशीला येते आणि पिंकीचा हात धरून तिला घराबाहेर काढायला निघालेली असते. मात्र छबी आणि बाकीचे सगळे सुशीलाला धरतात आणि म्हणतात की अगं काय करतेस तू हे. तेव्हा आता छबी पण म्हणते की अगं आई असं काय करतेस तू, असं आता ताईपणा करू नकोस, तिला बाहेर काढू नकोस. त्याच वेळेला मग आता सुशीला म्हणते की तू आताच्या आता या घराच्या बाहेर हो, तुझ्यामुळे माझ्या लेकाला घराची नाही तर जेलची हवा खायला लागली, तू आत्ताच्या आत्ता बाहेर हो, हे सगळं तुझ्यामुळे होते, या सगळ्याला तू कारणीभूत आहेत, असं आता ती म्हणत असते. आणि तिचे हे सगळे शब्द आता खाली असलेल्या सुरेखाच्या कानावर पडत असतात आणि तिला तिचे दिवस आठवायला लागतात, जेव्हा सुरेखाला सुशीला म्हणालेली असते की हे सगळं तू केलंस, तुझ्यामुळे हे सगळं झालंय, या सगळ्याला तू कारणीभूत आहेस, हे सगळं आता तिला आठवायला लागतं. आणि त्यानंतर आता सुरेखाला तडफडायला व्हायला लागतं, ती थरथरायला लागते. त्यानंतर आता हे सगळं काय करावं मात्र निरीला कळत नसतं. सुशीला म्हणते की हे बघ पिंकी, हे सगळं तुझ्यामुळे झालंय, तुझ्यामुळे माझा मुलगा आज माझ्याबरोबर नाही आहे, तो जेलमध्ये आहे, वेळ पडली ना तर मी तुला जेलमध्ये पाठवेन आणि तू जे जेचा खून केलायस ना हे सिद्ध करेन, पण मी माझ्या मुलाला मात्र सोडवणारच आहे, असं ती म्हणायला लागते. आणि असं म्हटल्याबरोबर आता इथे पिंकी म्हणते की सासूबाई मला तुमचं म्हणणं अगदीच कळतंय, तुम्हाला काय होतंय ना ते मला कळतंय, पण प्लीज तुम्ही असं करू नका, तुम्ही असं आताताईपणे वागू नका, शांत व्हा. तेव्हा मग आता इथे पिंकीला लगेचच सुशीला म्हणायला लागते की हो, हिला घरातून तरी कसा बाहेर काढणार मी, घर हिच्या नावावर आहे ना. खरंच खरंच खूप छान डाव साधलास गं तू, इतकी छान खेळी खेळलीस की खरंच राजकारणालाही लाज आणशील. तेव्हा मग आता हे सगळं झाल्यानंतर सुशीला रडत बसलेली असते आणि त्यानंतर आता पिंकी म्हणते की सासूबाई प्लीज तुम्ही असं करू नका, काळजी करू नका, सगळं काही नीट होईल. ती आता सुशीलाच्या पायाशी बसते आणि म्हणते की सासूबाई मला माहिती आहे की धनींनी काहीच केलं नाही आणि मी धनींना निर्दोष सोडवल्याबिगर शांत बसणार नाही, तुम्ही काळजी करू नका, हे त्यांनी काही केलेलंच नाही आहे. आणि खरं तर पिंकी म्हणायला लागल्याबरोबर छबी म्हणते की हो आई काळजी करू नकोस, आपल्याला माहिती आहे ना युवराजने काहीच केलेलं नसेल आणि वेळ पडली तर मी ही युवराजची केस लढायला तयार आहे, अशी तयारी आता छबीने दाखवलेली असते. आणि त्यानंतर मग आता हे सगळं घडत असताना पिंकी म्हणते की मला माहीत आहे की हे सगळं जेजेंनी केलेलं असेल आणि जेजेने हे सगळं मुद्दाम केलं हेही मला दिसतंय आणि हे सगळं जे वागलंय ना त्याच्यामागे त्याचाच काहीतरी डाव आहे, हा जेजेने रचलेला कट आहे, तो जिवंत असणार आहे असं पिंकी आता तिला सांगते आणि सुलेखाला इथे बरं वाटतं. तर आता बाहेर दरवाजा ठोठवल्यामुळे निरी पटकन जाते तेव्हा पिंकी दरवाजावर असते. ती म्हणते की निरे दरवाजा उघड, मी आहे पिंकी. ती दरवाजा पटकन उघडते आणि त्यानंतर म्हणते की काय गं, काय झालं, मावशी बरी आहे ना? आणि त्यानंतर मग आता इथे मावशी ही शांत बसलेली असते. पिंकी म्हणते की थांब. तेव्हा आता निरी रडायला लागते. निरी म्हणते की दिदे काय झालं गं हे, आणि असं म्हणून ती रडायला लागते. त्याच वेळेला मग आता निरीला ती खुणावते आणि म्हणते की शांत हो, मावशीला काहीच कळून द्यायचं नाही आहे. आणि त्यानंतर मग आता निरीला ती विचारते की काय गं, तू जेवलीस का? निरी म्हणते की हो मी खाल्लंय, तू खाल्लंयस का? तेव्हा निरीला पिंकी म्हणते की नाही, माझी इच्छा नाही आहे गं. तेव्हा निरी म्हणते की असं कसं, थांब मी जाते आणि तुझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते, असं म्हणून ती बाहेर जाते. आणि त्याच वेळेला पिंकी आता मावशीकडे येते आणि म्हणते की मावशी सॉरी हा, उशीर झाला मला जरा यायला, काय करू, बरं चल हे घे खाऊन घे, तुला ठीक तर वाटतंय ना आता, चल तुझं पोट भरून दे, असं म्हणून ती तिला खायला देते. त्याच वेळेला मावशी मात्र खायला तयार नसते, ती तिचं तोंड असं बाजूला करून घेते. आणि त्यानंतर मग आता हे सगळं घडत असताना पिंकीला कळत नसतं की नेमकं काय झालंय. पिंकी म्हणत असते की अगं मावशे तू रागवलीस का माझ्यावर, मी उशिरा आले म्हणून चिडलीस का माझ्यावर, तर असं करू नको, हे घे खाऊन घे, तुला औषधं पण घ्यायची आहेत, असं म्हणून पिंकी तिला विनवणी करत असते. मात्र मावशी काही खायला तयार नसते. आता निरी म्हणते की दिदे हे सगळं करण्याची काहीच गरज नाही, कारण मावशीला सगळं कळलेलं आहे, तिने तुझ्या सासूबाईंचा आवाज वरून ऐकला आणि काय घडले ते तिला समजलं. आणि हे म्हटल्यानंतर आता इथे पिंकीला खूपच वाईट वाटतं. पिंकी विचार करते, तिला कळतं की हे बहुतेक त्यांना आवडलेलं नाही. ती म्हणते की तुम्ही घाबरू नका, तुमचा मुलगा आहे ना जिवंत आहे, जे जे जिवंत आहे आणि हे सगळं ना त्यांनी तुमच्या भाच्याला अडकवण्यासाठी केलंय, तुम्ही समजावाल ना तुमच्या मुलाला.
की त्याने असं वागायला नको. खरं तर तुमचा भाचा आहे, त्याच्याशी असं कशाला वागायचं, पण तुम्ही काळजी करू नका, मी या सगळ्याचा बरोबर मार्ग काढेन आणि धनींना मी नक्कीच वाचवणार आहे, तुम्ही काळजीच करू नका, असं सगळं पिंकी आता इथे तिला म्हणजे सुरेखाला म्हणत असते. तर इथे पिंकी, छबी व धनंजय तिघजणही पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात आणि त्यानंतर आता पोलीस म्हणायला लागतात की PSI बोला, काय झालं? तेव्हा मग आता छबी आणि पिंकी बोलायला लागतात की आम्हाला युवराजबद्दल बोलायचं आहे, युवराज हा गुन्हेगार नाही आहे. त्यावेळेला आता इथे पोलीस म्हणतात की नक्की काय म्हणायचं आहे तुम्हाला? तेव्हा मग पिंकी म्हणायला लागते की सर, मला दाट संशय आहे की ना इथे तो जे जे आहे ना तो जिवंत आहे. तेव्हा मग हे ऐकल्यानंतर पोलीस साहेब म्हणतात की अहो हे काय म्हणताय तुम्ही, जे जे जिवंत आहे तसे पुरावे सापडलेत आम्हाला, त्याच्याबरोबर ज्या वस्तू होत्या त्या त्याच डेड बॉडीकडे सापडल्यात. तेव्हा पिंकी म्हणते की नाही सर, असं नाही, हे जे जेने फिरवलेली आहे सगळी केस, ती व्यक्ती दुसरीच कोणीतरी आहे आणि जे जे जिवंत आहे असं ती म्हणते. तेव्हा पोलीस म्हणतात की कसं आहे ना, आम्ही पुराव्याशिवाय बोलत नाही. अहो तुम्ही तर वकील आहात, तुम्हाला तर सगळंच माहिती आहे, पुरावा असल्याशिवाय आम्ही कशावरही विश्वास ठेवू शकत नाही. त्याच वेळेला आता इथे पिंकी म्हणते की हो देऊ, आम्ही तुम्हाला नक्कीच पुरावे देऊ आणि पुरावे दिल्यानंतरच मग समजेल काय आहे ते. त्याच वेळेला मग आता इथे पुढे छबी म्हणायला लागते की हे बघा, आता आम्ही ते पुरावे गोळा करूच आणि कोर्टात ते सिद्ध करूच, पण आता आम्ही जामीन तरी करू शकतो ना, आम्ही त्याच्या जामिनासाठी इथे आलेलो आहोत. त्याच वेळेला आता इथे त्याला बेल मिळू शकते असं छबी म्हणते. पोलीस म्हणतात की बघा तुम्ही प्रयत्न करा, पण मला तरी असं वाटत नाही की त्यांना जामीन मिळू शकतो, कारण हा खुन्याचा मामला आहे आणि त्याच्यामध्ये जामीन मिळणं हे कठीण आहे. पुढे आता कसं करायचं आहे ते तुम्ही बघा. त्याच वेळेला मग आता इथे आपण कोर्टातच बोलू असं पोलीस म्हणतात. तेव्हा त्यानंतर पिंकी म्हणते की ठीक आहे साहेब, असं असेल तर असं आपण कोर्टातच बोलूया आणि जे काही जे जेच्या विरोधातले पुरावे आहेत ना ते आम्ही नक्कीच गोळा करू असं पिंकी आता पोलिसांना सांगते. आणि असं म्हटल्याबरोबर आता इथे छबी पण निघत असते. त्यानंतर धनंजय, छबी व पिंकी तिघजणही निघतात आणि आपण कोर्टात बोलूया असं म्हणून पोलिसांना सांगून बाहेर येतात. तेव्हा धनंजय म्हणायला लागतो की ही काही साधीसुधी केस नाही पिंकी, आपल्याला ना त्या जे जेच्या विरोधात पुरावे शोधावे लागतील, तो खूप शातीर दिमाग आहे. बरं मी माझ्या कुठल्या तरी मित्राकडे, वकील मित्राकडे जातो आणि बघतो की काही मिळतंय का, म्हणजे बेलसाठी काही मदत होते का ते बघतो, असं म्हणून ते आता निघून जातात. त्यानंतर मग आता पिंकी आणि छबी ह्या टेन्शनमध्ये असतात. पिंकी टेन्शनमध्ये असताना छबीला सांगते ती काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल, आता आपल्याला सगळं लक्ष दिलं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे की बघितलं पाहिजे कुठलाही शातीर दिमाग का असेना पण तो गुन्हेगार काही ना काहीतरी क्लू मागे नक्कीच ठेवतो, ते शोधायला हवं. बरं मी जाऊन युवराजला भेटते, तू बघ काय करायचं पुढे ते, थांब मी आलेच बोलून त्याच्याशी. तितक्यातच आता पिंकीला बापूसाहेबांचा फोन येतो आणि ते म्हणतात आमच्या मुलाला जर सोडवायचं असेल ना तर तिकडे फिरून काहीच फायदा नाही, तुम्हाला आमच्याकडेच यावं लागेल, इथेच तुम्हाला मदत मिळेल असं आता पिंकीला ते सांगतात आणि फोन ठेवतात. पिंकी म्हणते की बापूसाहेब इतक्या कॉन्फिडंटली काय बोलतात, म्हणजे त्यांना नक्की जेजेबद्दल माहीत असेल का, तिकडे गेलंच पाहिजे असा विचार आता पिंकीच्या डोक्यामध्ये सुरू झालेला असतो.
छबी आता युवराजला भेटण्यासाठी आलेली असते. त्याच वेळेला आता इथे युवराज तिच्याकडे बघत असतो. पिंकी तिथे नसते, मात्र छबी म्हणत असते की युवराज काळजी करू नकोस, मी तुला नक्की सोडवेन. कसं आहे ना, या केसची मी वकील असणार आहे आणि मी तुला सोडवणार आहे, तुझी ताई आहे ना. तेव्हा युवराज आता तिच्याकडे नजरेने बघायला लागतो. तेव्हा आता ती म्हणते की म्हणजे तुला काय वाटतंय, तुझी ताई तुला सोडवू शकणार नाही का? त्याच वेळेला आता इथे ती म्हणते की काळजी करू नकोस, पिंकी माझ्याबरोबर असल्यावर काहीही शक्य आहे आणि तुला माहिती आहे ना, पिंकी आपल्याबरोबर असते तर आपल्याला काहीही साध्य करता येऊ शकतं. त्याच वेळेला युवराज म्हणतो की ताईसाहेब तसा प्रश्न नाही आहे, मला कळलं आहे की तुम्हाला काय बोलायचं आहे. आता हे सगळं छबी म्हणते की आम्हाला संशय आहे की जे जे जिवंत आहे, म्हणूनच आम्ही इतकं खात्रीशीरपणे म्हणू शकतोय. युवराज म्हणतो की हो माहिती आहे की जे जे लोंबडी आहे लोंबडी, आणि तिला तिच्याच शब्दात उत्तर द्यायला हवं. तेव्हा छबी म्हणते की शाबास, हा आहे माझा भाऊ, हा असा संकटांना थोपवणारा माझा भाऊ आहे, तू काळजी करू नकोस, आम्ही आहोत तुझ्यासोबत, पिंकी आणि मी मिळून तुला नक्कीच सोडवू. तेव्हा युवराज म्हणतो की आम्हाला भीती नाही आहे, तुम्ही आमच्यासोबत असल्यावर आणि पिंकी तुमच्याबरोबर असल्यावर आम्हाला काही होणार नाही, पिंकी युवराज धोंडे पाटील आहेतच तशा, असं तो म्हणतो. आणि त्यानंतर इथे आता बापूसाहेब त्याच्या जी माणसं असतात त्यांना भाषण देत असतो आणि तितक्यातच पिंकी तिकडे येते. पिंकी आल्याबरोबर तो हसायला लागतो आणि म्हणतो की बघितलं का, समोर बघितलं का, तोंड दाबलं, नाक दाबलं की तोंड कसं उघडता येते, बघितलं कशा आमच्या समोर आल्यात त्या. तेव्हा आता इथे त्या माणसांना बापूसाहेब जायला सांगतात आणि म्हणतात की या या सरपंचबाई समोर या, अशा मला माहीत होतं की तुम्ही येणारच, आमच्या मुलाला सोडवण्याचा प्रयत्न करताय ना तुम्ही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला यायचं आहे तर इथेच, ते कुठले इन्स्पेक्टर जहागीरदार त्यांचे पाय धरून काहीच उपयोग नाही हो. हे बघा, हे पाय हे धरायचे तुम्हाला, हे पाय धरल्यावरतीच तुम्हाला तुमचे धनींची सुटका होणार आहे, म्हणूनच तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला आता इथेच येऊन काय ती माफी मागायची आणि इथेच येऊन काही ती मदत मागायची. तेव्हा पिंकी म्हणते की काय म्हणजे तुम्हाला जेजेबद्दल काही माहिती आहे का? तेव्हा धनंजय हा तिथे नसतो, पण मात्र लगेचच बोलायला बापूसाहेब सुरुवात करतात. बापूसाहेब म्हणतात की हे बघा, आम्हाला माहीत आहे की नेमकं काय आहे ते, तुम्ही फक्त आमचे पाय धरा, मग आम्ही तुम्हाला पुढची बातमी देतो, आम्हाला जे जे कुठे आहे ते माहिती आहे. तेव्हा मग आता पिंकीला लक्षात येतं, ती म्हणते की याचा अर्थ माझा संशय खरा ठरला, बापूसाहेबांना माहिती आहे जे जे कुठे आहे आणि तो जिवंत आहे. तर आता पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे युवराज हा पोलिसांच्या कट्यातून सुटलेला असतो, त्याचं हतकडी सुटते आणि तो तिथून पळून गेलेला असतो आणि सगळे पोलीस हवालदार त्याच्या मागे लागलेले असतात. धनंजय आता घरी येतो आणि सगळ्यांना सांगतो की छबी हे सगळं तू करतेस ना, त्याचा काहीच उपयोग होणार नाही आहे, युवराज हा जेलमधून पळून गेलाय. आता हे म्हटल्यावरती आता धनी म्हणजेच धनी पळून कशी गेली याचा विचार पिंकी करू लागते आणि घरातल्या सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो, काय करावं हे कोणाला काहीच कळत नसतं. आता इथे पिंकी ही त्यांच्या बाबतीत सुशीलाला सोडून तिथे येऊन बापूसाहेबांना भेटते आणि बापूसाहेबांना म्हणते की हे बघा, मला कोणाचीही गरज नाही, ये पिंकी आहे ना सारी कष्टियों को पार कर जाएगी. हे ऐकून आता तो चवताळतो आणि म्हणतो की हे बघ पिंकी, तुला खरं तर पाय हे माझेच धरायचे असणार आहेत आणि तुला माझे पाय धरल्याशिवाय तुला तुझ्या नवऱ्याला सोडवताच येणार नाही, असं आता इथे युवराजच्या बाबतीमध्ये बापूसाहेब म्हणतात आणि पिंकी तिथून आता तोऱ्यामध्ये निघून जाते. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.